लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 30 सप्टेंबरच्या भागामध्ये ज्या व्यक्तीने चांदेकरांच्या घराण्याला शाप दिलेला आहे, जी व्यक्ती चांदेकरांच्या घराण्यामध्ये आता शाप देण्यासाठी म्हणजे शाप ज्या कारणासाठी दिलाय त्या व्यक्तीचा 50 वर्षापूर्वीचा सगळा भूतकाळ कच्चा चिठ्ठा समोर आलाय. नक्की 50 वर्षापूर्वी काय घडलं होतं या सगळ्यामध्ये आता पाहायला मिळणार आहे. आबांच्या हातून काय चूक झाली होती, एक नाही तर दोन चूक झाल्या होत्या आबांच्या हातून. या दोन ज्या चुका झाल्या त्या चुका काय होत्या, कशा होत्या, सगळं सगळं पाहूया. इकडे आता संगीता फोन करते ते म्हणजे लगेचच आता इकडे अद्वैतला आणि ती सांगते, अद्वैतराव माझी कशी आहे, माझी कला ठीक आहे ना? यावरती अद्वैत म्हणतो, तुम्ही चिंता करू नका, खरेची तब्येत ठीक आहे. यावरती ती सांगते, जे काही घडलंय ना त्यानंतर आता इकडे तिकडे येणं म्हणजे आता आमच्यासाठी खूप मोठी नामुष्की आहे, म्हणून आम्ही तिकडे येऊ शकत नाही, कारण तिकडे आल्यावरती आम्हाला कला विचारणार की नक्की आता काय घडलं, कसं घडलं, आणि आम्ही तिच्याशी खोटं बोलू शकत नाही आहोत, आम्ही तिच्याशी खोटं बोलू शकत नाही आणि त्यामुळे जर का आम्ही तिकडे आलो तर ती आम्हाला लगेचच पकडेल रंगेहात आणि म्हणून आम्ही येत नाही आहोत. यावरती मग अद्वैत म्हणतो, तुम्ही चिंता करू नका, त्याची तुम्ही इकडे येण्याची खरंच काही गरज नाहीये, मी त्याची व्यवस्थित काळजी घेतो आणि तसंच काही वाटलं ना तर नक्कीच मी तुम्हाला कळवेन, असं म्हणत अद्वैत आता फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती इकडे आता रोहिणी सांगत असते, हे बघ नाही ना, काही झालं तरी सुद्धा त्या कलापर्यंत ही सगळी बातमी पोहोचणं गरजेचं आहे आणि तू आत्ता जर का गेलीस ना तर उगाचच तू पकडली जाशील, कारण आत्ताच खाली सगळ्यांनी तुला पाहिलेलं आहे की तू आता कलाला काय सांगत होतीस ते, आणि जर का तू अशी गेलीस ना आत्ता खाली तर मग लगेचच तुला आता रंगेहात पकडतील. नैना म्हणते, ते काहीही असू दे, पण मला या कलाला बरं होऊ द्यायचं नाहीये, काही झालं तरी सुद्धा मला कलाला ही गोष्ट सांगायलाच पाहिजे. कलाला ही गोष्ट सांगून ती जर बरी होणार असेल ना, न सांगून तर तिला बरं होऊ मला द्यायचंच नाहीये. आता ही बहीण आपल्याच बहिणीच्या जीवावरती उठलेली आहे. कुठली बहीण आपल्या बहिणीला बरं होऊ नये म्हणून हे करते, पण ही बहीण करायला निघालेली आहे. आणि त्यावरती आता रोहिणी सांगते, जे काही करशील ते जपून कर, नाहीतर आता तुलाच या सगळ्यामध्ये तोंडावरती आपटायला लागेल. यावरती ती सांगते, नाही, यावेळेला मी तोंडावरती आपटणार नाहीये, यावेळेला या लोकांना मी तोंडावरती आपटवणार, असं म्हणत आता इकडे ज्या वेळेला अद्वैत खाली आलेला असतो फोनवरती बोलण्यासाठी त्याच वेळेला मग आता इकडे नैना औचित्य साधून तिकडे निघून जाते. अद्वैत फोनवरती संगीताला समजावून सांगत असतो, तुम्ही चिंताच करू नका म्हणून. इकडे तोपर्यंत नैना येते आणि आता कुणीच नाहीये असं बघत ती लगेचच कलाला लगेच सांगते आणि बाजूला बसते, कला तुझी तब्येत कशी आहे, मला तुझी खूप काळजी वाटते, जिथपासून तू आता आजारी पडलेली आहेस ना तिथपासून मला आता खूपच चिंता वाटत होती, बरं झालं तू आता शुद्धीवरती आलीस. यावरती नैना आला कला म्हणते, अगं नैनाताई, तू खाली सुद्धा मला आता काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, काय सांगण्याचा प्रयत्न करत होतीस तू मला? सांग ना, मला या सगळ्यामध्ये खरंच काही कळलं नाही. तू माझ्याशी काहीतरी बोलत होतीस, तू मला काहीतरी सांगत होतीस. यावरती नैना म्हणते, कसं सांगू, मला आपल्या काजलचं खूपच वाईट वाटतं. यावरती मग आता लगेचच ती सांगते, काय झालं, काजलचं वाईट वाटायला काही घडलंय का? यावरती मग आता नैना म्हणते, तुला काही माहीत नाहीये का? पण खरं सांगू का तर तुझी तब्येत बिघडले, तुला कसं काय मी सांगू? यावरती ती म्हणते, हे बघ, तू माझ्या तब्येतीची काळजी करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तू आता मला सांग, मला सांग नक्की काय घडलं होतं ते. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते घडलेला प्रकार. अगं तुला माहिती आहे का, आपला सोहम गेला होता काजलकडे आणि काजलकडे ज्या वेळेला सोहम गेला ना त्याच वेळेला मग आता काजलने आणि सोहमला अनामिकाने नको त्या अवस्थेत पाहिलं आणि तो व्हिडिओ सुद्धा आता इकडे अद्वैतकडे आला होता आणि त्याचमुळे आता इकडे अनामिका घर सोडून निघून गेलेली आहे. असं म्हटल्यावर ती कलाला खूप मोठा धक्का बसतो आणि कला विचार करायला लागते, म्हणूनच आई बाबा इकडे आले नाहीत आणि माझ्यापासून हे सगळं सत्य लपवतायत. आणि त्यावरती नैना सांगायला लागते, आणि त्यासाठी अनामिका हे घर सोडून गेली होती. अनामिका या घरात थांबायला तयार नाही, कारण तिने त्या दोघांना एकत्रितपणे पाहिलं होतं आणि म्हणूनच तिने आता या सगळ्यामध्ये सोडून गेली. असं म्हटल्यावर ती आता इकडे ती सांगते, मला आपल्या काजलचं खूप वाईट वाटतंय, नक्की तिकडे त्यांच्या दोघांच्यात काय घडलं हे सुद्धा मला माहीत नाहीये आणि नक्की ते दोघं जण कुठच्या मर्यादा त्यांनी ओलांडल्यात हे पण माहिती नाहीये. कलाला धक्का बसतो आणि त्यावरती नैना सांगते, पण तू हा विचार करू नकोस, कारण तुझी तब्येत महत्वाची. सगळं सांगून आता तिची तब्येत बिघडवायचाच प्लॅन करून तिने आता हे सगळं केलेलं असतं. परत तोपर्यंत इकडे संगीता आणि दिनकर आपल्या घरी असतात. त्याच वेळेला काजलला कलाचा कॉल येतो. कलाचा कॉल आल्यावरती काजलला कला म्हणते, काय काजू, मी जे ऐकलंय ते खरं आहे का? काय नक्की घडलंय? मला सगळं सत्य सांग. आता कलाचा फोन म्हटल्यावरती लगेचच इकडे आता संगीता येते आणि संगीता तो फोन घेते. संगीता ज्या वेळेला तो फोन घेते आणि त्यावेळेला ती सांगते, हॅलो कले, तू कसा काय कॉल केलास? यावरती कला म्हणते, आई मला एक गोष्ट सांग, काय घडलं होतं सोहम आणि काजलमध्ये? यावरती दिनकर आणि संगीता लपवाछपवी करतात आणि नाही काही नाही ग. यावरती कला म्हणते, मग तू मला भेटायला इथे का नाही आलीस? म्हणूनच नाही ना आलीस? तुला आता सगळ्यांच्या समोर कसं यावं असा प्रश्न पडला म्हणून तू नाही ना आलीस. यावरती संगीता म्हणते, अगं नाही बाळा, तसं काही नाहीये, तिकडे तुझी काळजी घेण्यासाठी सगळी लोक आहेत ना, म्हणून म्हटलं की आपण तिकडे कशाला लुडबुड करायला या आणि म्हणूनच मी आता आले नाही असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते कला, आई मला सगळं खरं खरं सांग, माझ्यापासून कोणत्याही बाबतीत काहीही सत्य लपवू नकोस, जे काही घडलंय ते सगळं मला कळलंच पाहिजे. यावरती मग ती सांगते, मला सांगा की काय घडलं होतं असं म्हणत संगीताला आणि दिनकरला ती विचारतात, पण हे दोघं जण काही बोलायला तयार नसतात.
त्यावरती कला म्हणते, मला सांग, त्या दिवशी काजल आणि सोहमने त्यांच्या कोणत्या मर्यादा ओलांडल्यात का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ह्या दोघं जण लपवाछपवी करतायत आणि दिनकर सांगतोय, कले तुझी तब्येत बरी नाहीये, तू या सगळ्यामध्ये लवकरात लवकर बरं होण्यासाठी जे काही करता येईल ते कर, हा विचार करत बसू नकोस. असं म्हटल्यावरती इकडे आता कला सांगते, तुम्ही माझ्यापासून का लपवताय? मला सगळं खरं कळलंच पाहिजे, बोला लवकर का काय घडलंय ते मला सगळं सांगा. त्यावरती मग काजू फोन घेते, काजू फोन घेते आणि हा ताई मी बोलते. यावरती ती म्हणते, गुंड्या गुंड्या काय झालंय मला सांग, गुंड्या बोल लवकर काय झालंय. यावरती ती सांगते, तुला जे कळलंय ते खरं आहे. हो, इकडे सोहम आला होता आणि जे नको घडायला ते सगळं घडून गेलेलं आहे. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी आणि सोहम आम्ही वाहावत गेलो. जे आमच्यात घडायला नको होतं, जे चुकीचं आहे ते सगळं झालंय. मी चुकले तायडे, मला माफ कर. असं म्हणत एका दमात तिने सगळं सांगून टाकल्यावरती कलाच्या पायाखालची जमीन हादरते. जे आता लपवण्याचा संगीता आणि दिनकर प्रयत्न करत असतात ते सगळं बोलून आता कला म्हणजे काजल मोकळी झालेली असते आणि त्यानंतर हे सगळं न ऐकवून संगीताने तो फोन हिसकावून घेतलेला असतो आणि आत्ता संगीताला सुद्धा पहिल्यांदाच ही गोष्ट कळालेली असते. संगीताला सुद्धा आता पहिल्यांदाच कळालेलं असतं की या सगळ्यामध्ये काय घडलं होतं त्या दिवशी ते. आणि मग मात्र संगीता या सगळ्यामध्ये गडबडते आणि ती आता विचार करते काय हे सगळं घडलंय, म्हणजे आतापर्यंत जे गुलदस्त्यात होतं ते सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. आणि त्यानंतर इकडे कला रडते, तिकडे संगीता रडते आणि नुसती रडत नाही तर ती काजलला फटाफट फटाफट थोबाडीत द्यायला लागते. दिनकर म्हणतो, संगे सावर स्वतःला, स्वतःची तब्येत खराब करून घेऊ नकोस. यावरती संगीता म्हणते, ही असली करंटी पोलगी आता माझ्या पोटी जन्माला येण्यापेक्षा माझे वांज, मी वांज राहिले असते ना तरी सुद्धा चाललं असतं. यावरती दिनकर म्हणतो, काय बोलतेस तू संगे? इकडे तोपर्यंत कला सुद्धा खूपच अस्वस्थ असते आणि ज्या वेळेला कला अस्वस्थ असते त्याच वेळेला तिकडे आता अद्वैत येतो. अद्वैत आल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, खरे तुझी औषधाची वेळ झालेली आहे. यावरती कला सांगते, मला अजिबात औषधं नको आहेत. यावरती तो म्हणतो, काय झालंय, तू अशी का अस्वस्थ झालेस? यावरती ती म्हणते, तू खोटं बोललास माझ्याशी. मी तुला विचारलं होतं ना की घरामध्ये काही घडलंय का, तर तू मला सांगितलंस काही घडलेलं नाहीये, मला समजलंय काय घडलंय ते. यावरती तो म्हणतो, तुला कोणी सांगितलं? यावरती ती सांगते, ते महत्वाचं नाहीये, पण तू माझ्यापासून लपवलंस ना हे महत्वाचं आहे. बाकी कुणी जरी मला नाही ना सत्य सांगितलं तरी सुद्धा चालेल, पण चांदेकर तू तू का माझ्यापासून सत्य लपवलंस?
तू या सगळ्यामध्ये मला आता सत्य सांगायला हवं होतंस का? तू माझ्यापासून सत्य लपवलंस का? लपवलंस? मी तुला पोटतिडकीने विचारत होते काय घडलंय, काय घडलंय, पण नाही, तू मला काहीच सांगितलं नाहीस. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, हे बघ, तुझी तब्येत बरी होती नव्हती ना, आणि म्हणून म्हणून मी हे सगळं केलं होतं. यावरती ती म्हणते, मला खरंच काही ऐकायचं नाहीये, माझी तब्येत बरी नव्हती पण मी मेले तर नव्हते ना. असं म्हटल्यावरती अद्वैत चिडतो, काय बोलतेस तू, खरे खरे वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, तुझी तब्येत बरी नसल्या कारणाने मी हे सगळं केलेलं आहे, बाकी काहीच नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आता कला सांगते ते काही नाही. अद्वैत म्हणतो, तू शांत बस, सगळ्यात पहिले औषध घे, औषध घे. आणि त्यानंतर मग आता लगेचच तो तिला औषध देतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते, का नाही सांगितलंस, का नाही सांगितलंस आता इकडे तू मला? असं म्हटल्यावरती तो म्हणतो, जर का तुझ्या जागी मी असतो आणि त्या जागी तू असतीस तर आता तू मला सांगितलं असतंस का मी आजारी असताना घरामध्ये घडलेला इतका मोठा प्रकार? असं म्हटल्यावर ती कला थोडीशी शांत होते. बरं, तोपर्यंत इकडे काजल आपल्या आईच्या जवळ येते आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला काजल आता तिला शांत करण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेला चिडलेली आता इकडे संगीता तिचा हात झिडकारते आणि कसली करंटी पोरगी आता माझ्या पोटी जन्माला आले असं म्हणत तिला आता झिडकारते. ज्या वेळेला तिला झिडकारते, तिला मारते, तिला आता बेदम मार देते, हो इथून बाजूला, माझ्या नजरेसमोर सुद्धा आता तू येऊ नकोस, का माझ्या पोटी तू जन्माला आलीस, का मला इकडे छळायला आलीस, असं म्हणत ती काठी घेते, तिला बदड बदड बदडते, जिवंत राहण्यापेक्षा तू मेलेली परवडली. अगं त्या पोरीला तिकडे तिच्या सासूरवाडीला काय तोंड दाखवायला लागेल? तिच्या बहिणीने तिच्या सासूरवाडीला जो काही प्रताप केलाय त्या प्रतापामुळे तिला किती वाईट वाटलं असेल ही गोष्ट तुला समजती आहे का? अगं ती तिकडे कोणत्या परिस्थितीमध्ये जगत असेल तुला याची कल्पना सुद्धा आता नाहीये. तुझ्यामुळे, आज तुझ्यामुळे हे सगळं तिच्यावरती ओढावलेलं आहे असं म्हणत चिडलेली संगीता आता मात्र खूपच रागावलेली असते आणि रागावल्यावरती ती काजलला बेदम मार देत असते. आणि आता दिनकर तिला थांबवतो, संगे काय चाललंय तुझं, संगे थांब, अगं वेड्यासारखं काहीतरी करू नकोस असं म्हणत तो आता संगीताला थांबवत असतो. पण संगीता काही ऐकायला तयार नसते. दिनकर म्हणतो, हे बघ, पोरीच्या मनावरती वाईट परिणाम होईल. यावरती ती सांगते, आता काय राहिलंय अजून या सगळ्यामध्ये, आता मला खाली मान घालायची वेळ आले, तिकडे जाऊन काय तोंड दाखवायचं कळत नाही या कार्टीमुळे, ज्या मुली माझा अभिमान. दिनकर कसाबसा संगीताला शांत करतो. संगीताला शांत करून तो आता शांतपणे तिला बसायला सांगतो. आणि इकडे काजल विचार करत असते, काय घडलं हे सगळं, म्हणजे त्या दिवशी आता हे सगळं जे काही घडलंय ते आता आपल्याला सुद्धा प्रेक्षकांना माहिती नसतं. आजच काजलच्या तोंडून आपण हे सगळं ऐकलेलं असतं. बरं, हे सगळं होत असताना काजल पूर्णपणे गडबडलेली असते. संगीताचा रागाचा पारा चढतच असतो. दिनकर शांत करत असतो आणि संगीताला पाणी देतो. संगे, आता तू जर का हाय खाल्लीस तर कसं होईल? इकडे कला अद्वैतवरती रागावून झोपी गेलेली असते. अद्वैत तिला आता विचार करतो, काय करू, ही जर का माझ्याशी असंच बोलली नाही तर आता माझं मन कुठेच लागणार नाहीये, काय करू काय करू. आणि तो नंतर आता इकडे कलाकडे पाहत बसतो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो, थोडंफार काहीतरी खाऊन घे असं तिला म्हणायला लागतो. पण कलाची कोणतीच मनस्थिती नसते आणि त्यावेळेला ती अद्वैतसोबत काही बोलत सुद्धा नसते. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, काय झालंय तुझं, तू का माझ्याशी बोलत नाहीयेस? ऐक ना, मी जे काही म्हणतोय ते आता जर तू माझ्याशी बोलली नाहीस तर खरंच मी जगू शकणार नाहीये असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता कला सांगते, तू माझ्यापासून सत्य लपवलंस, बाकी कुणीही सत्य लपवलं असताना तरीसुद्धा मला फरक पडत नाहीये, पण तू माझ्यापासून सत्य का लपवलंस, का असं माझ्यासोबत वागलास तू? यावरती तो म्हणतो, मी तुला म्हटलं ना की मी जर का आजारी असतो आणि मी मरणाच्या दारात असतो तर तू हे केलं असतंस का? कला म्हणते, गप्प बस, सारखं सारखं स्वतःच्या ह्याचं बोलत बसू नकोस, हे बघ उगाचच काहीतरी बोलू नकोस. यावरती अद्वैत म्हणतो की हे बघ, मला कळत नाहीये की तुला जर का काही झालं असतं तर मी कसा काय जगू शकेन, म्हणून आता मी तुला काहीच सांगितलं नाही. हे बघ, तू जर माझ्याशी बोलली नाहीस ना तर मी जगू शकत नाहीये, खरंच मी तुझ्याशिवाय जगू शकत नाहीये. तू जे काही आता इकडे माझ्यासोबत बोलतेस ना त्यानंतर मला आता खूप त्रास होतोय. जर का या सगळ्यामध्ये आता मी तुला काही बोललो तर तुला वाईट वाटेल किंवा तुझी तब्येत खराब होईल, म्हणून मी हे सगळं बोललो नाही. मला खरंच माफ कर, तुझ्यापासून काही लपवणं हा माझा अजिबात उद्देश नव्हता. फक्त तुझी तब्येत बरी होईपर्यंत मी हे तुला सांगणार नव्हतो, पण त्यानंतर तुला सगळं सांगणार होतो असं म्हणत अद्वैत कलाला समजवत असतो, मनवत असतो. आणि फायनली कला आता अद्वैतकडे बघते, त्याच्या डोळ्यातला खरेपणा तिला कुठेतरी भावतो की हे सगळं सगळं आता जे काही तो बोलतोय ते मनापासून बोलतोय हे सुद्धा समजतं. आणि त्यामुळे मग ती आता थोडीशी शांत होते. पण तिच्या डोक्यामध्ये हे असतं की म्हणजे अनामिका घर सोडून गेले, मग तिला आपल्याला घरात आणलं पाहिजे ना, असं मग ती ज्यावेळेला म्हणते त्यावेळेला अद्वैत म्हणतो, बघूया आपण तिच्याशी बोलू, जे काही तिच्या मनात असेल ते करू, पण मला माफ कर, मी तुला खोटं बोललो. त्यानंतर कलाचा राग निघून जातो. कला आणि अद्वैत यांच्यामध्ये समेट होते आणि त्यानंतर मग आता इकडे अद्वैत विचार करतो, काहीतरी आहे, जी गोष्ट आता आबा आपल्यापासून लपवतायत ती मला विचारणं भाग आहे. आणि मग तो आबांकडे येतो, आबा काय झालं होतं त्या दिवशी? मग आता आबा खरी गोष्ट त्या दिवशी जी काही घडली होती ती सगळी आता सांगायला लागतात. आबा सांगायला लागतात की 50-60 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
ज्या वेळेला मी आता इकडे तरुण वयाचा होतो, 20-25 वयाचा होतो, लग्न झालं आणि त्यानंतर ज्या वेळेला मूर्तीची घटस्थापना करण्यासाठी गेलो त्यावेळेला देवळातली मूर्ती माझ्या हातून भंग झाली आणि मग त्यावेळेला गुरुजींनी खूप मोठं भाकीत केलं होतं. गुरुजींनी भाकीत केलं की तुझ्या हातून मूर्ती भंग झालेली आहे, मूर्तीचा भंग पावले, तुझ्या घराण्याला कधीही यश येणार नाही, तुझ्या घरात कोणताही संसार टिकणार नाही, असं म्हणत गुरुजींनी माझ्यावरती आता इकडे शाप दिला होता आणि हा शाप या सगळ्यामध्ये मला आता भोवतो आहे असं म्हणत मग मात्र आपल्या कुटुंबात जे काही कुटुंबामध्ये जे काही संसार मोडण्याची प्रथा आहे ना ती त्याच शापामुळे आहे आणि आता हा शाप तुमच्या पिढीवरती आलाय. बघितलंस ना, सोहमचा संसार तुटला, त्यानंतर आता इकडे तुझ्या संसाराला काही होऊ नये यासाठी प्रयत्न करायचे. तोपर्यंत मग आता गुरुजींच्या घरी आबा येतात तेव्हा गुरुजीसुद्धा आबा तुमचा हा शाप खूप मोठा आहे, तो शांत करण्यासाठी आपल्याला उपाय करावे लागतील असं म्हणतात. आता अद्वैत विचार करतो हा शापातनं मुक्ती कशी मिळणार, आता खरंच या शापातनं मुक्ती कशी मिळणार आणि अद्वैत आणि कला मिळून हा शाप कसा मोडून काढणार पाहणं फारच रंजक ठरणार.